हॅलो नमस्कार. तर बघा आता सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि मी नाश्ता बनवायला घेतलेला आहे. नाश्त्यामध्ये आज उपीट बनवणार आहे. तर त्यासाठी इकडे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि कढईसुद्धा तापत ठेवलेली आहे. आता तेलामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि हिरवी मिरची टाकून परतून घेते आणि त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये कांदा टाकून तो सुद्धा गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर या ठिकाणी भाजलेले शेंगदाणे टाकलेले आहेत आणि रवा टाकलेला आहे. तर हा रवासुद्धा आपण तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता रवा परतून झाल्यानंतर उकळलेलं पाणी आपण इथे टाकायचं आहे. काही जण आधी पाणी टाकतात, ते उकळल्यानंतर त्यामध्ये भाजलेला रवा टाकतात, तर तसं केलं तरीही चालेल, पण मी आधी रवा भाजून मग त्याच्यामध्ये उकळलेलं पाणी टाकते. सोबतच थोडीशी हळद, मीठ आणि कोथिंबीरसुद्धा या ठिकाणी टाकून घेते. आणि पाणी टाकल्यानंतर आपण अगदी तीन ते चार मिनिटासाठी हा उपमा झाकून ठेवायचा आहे. यामुळे उपमा छान शिजतोसुद्धा आणि अगदी मऊ होतो. आणि बघा दुसरीकडे मी डाळिंबसुद्धा सोलून घेतलेलं आहे. तर फ्रीजमध्ये ना एक डाळिंब अगदी सात आठ दिवसापासून पडलेलं होतं. खायची इच्छा व्हायची पण आत्ता सोलू नंतर सोलू करून ते तसंच राहिलं होतं. तर म्हटलं चला आता सकाळी सकाळी उपमा बनवलेलाच आहे, तर त्याच्यासोबतच आपण डाळिंबसुद्धा सोललं तर खाल्लं जाईल. उपमा तयार आहे, चहासुद्धा तयार आहे, तर चला नाश्ता करायला. नाश्ता झाल्यानंतर अचानक आमचा प्लॅन ठरला भीमाशंकरला जायचा. तसं तर आम्ही सकाळी जाणार होतो, पण सकाळी उठायला उशीर झाला आणि आम्ही प्लॅन कॅन्सल केला. तर ओमची इच्छा होती की चला आता आपण म्हटलोय जायचं तर जाऊच या. तर ठीक आहे म्हटलं, लेट झाले पण आपण एक स्टे करूया तिथे आणि मग दुसऱ्या दिवशी रिटर्न येऊया. अशा प्रकारे आमचा प्रवास सुरू झालेला आहे. तर पुन्हा भेटूया अशाच छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.